खरंच. आणि अ, ही बाजूही तुमची आम्हाला माहि- जास्त माहीत नव्हती, ती आज कळली आहे. पण आता जाता जाता एक रॅपिड फायर असेल, अ, जो कदाचित सगळ्याच आपल्या प्रेक्षकांनाही आवडतो. कार्टी प्रेमात पडली की ब्रह्मचारी?
ब्रह्मचारी.
चंद्रकांता की झाशी की राणी?
झाशी की राणी.
गम्मत जम्मत की हमाल दे धमाल?
गंमत जम्मत.
साथी हनु हनीमून की दूध का कर्ज?
साथी.
गोवा की मुंबई?
हा धर्म हे धर्मसंकट आहे. गोवा माझी जन्मभूमी आहे आणि महाराष्ट्र माझी कर्मभूमी आहे.
<laughs>
दोन्ही.
उधळीत येरे गुलाल स- सजना की मनमोहना तू राजा स्वप्नातला की मी आले निघाले, या तिघांमधलं फेवरेट सॉन्ग?
मन मनमोहना तू राजा स्व राजा स्वप्नातला.
ओके. इंडस्ट्रीमधल्या मैत्रिणींपैकी थोडंसं म्हणजे कामानिमित्ताने मैत्री झालेली असेल तुमची, ओळखत असाल तर त्यामध्ये विचारते, प्रिया बेर्डे वर्ष अ, प्रिया बेर्डे, निवेदिता सराफ की स- सुप्रिया पिळगावकर?
निवेदिता जोशी आणि प्रिया.
ओ.
हो.
<laughs> आणि मगाशी तुम्ही बोलता बोलता म्हणालाच आहात, पण तरी पण आपल्या प्रेक्षकांनाही जाणून घ्यायचं असेल, तुमचा क्रश, तुम्ही सगळ्यांच्या क्रश आहात, पण तुमचा क्रश?
<chuckles>